प्रेम कधी स्वर्ग बनतं तर कधी नरक. पण जर प्रेमाच्या आड एखादा पतीच आला तर काय होतं? हे गुपित उघडलं नालासोपाऱ्यात एका टाइल्स खाली लपवलेल्या मृतदेहासोबत. विजय चौहान, वय 34, आपल्या पत्नी कोमलसह नालासोपारा परिसरात राहत होता. धानिवबाग गांगडी पाडा ओम साई वेलफेअर सोसायटीमधील एका छोट्याशा खोलीत त्यांचं संसाराचं छोटंसं जग होतं. पण मागील काही महिन्यांपासून त्यांच्या नात्यात काहीतरी विचित्र घडत होतं. विजयच्या लक्षात येत होतं, कोमल आता आधीसारखी वागत नाही. मागील 15 दिवसांपासून विजय अचानक गायब झाला. त्याचा भाऊ त्याला शोधत राहिला, पण विजय कुठेच सापडला नाही. त्या शोधात असतानाच 2 दिवसांपूर्वीच कोमलही अचानक गायब झाली आणि तिला पाठोपाठच शेजारील खोलीत राहणारा मोनू शर्मा नावाचा 20 वर्षीय तरुणही गायब झाला. सोमवारी सकाळी विजयचा भाऊ पुन्हा त्यांच्या घरी आला. घरात पाऊल ठेवलं आणि एक विचित्र गोष्ट लक्षात आली. घरातल्या टाइल्सचा एक भाग अचानक वेगळ्या रंगाचा दिसत होता. शंका वाटल्यावर त्यांनी त्या टाइल्स खोदायला सुरुवात केली. टाइल्स काढल्यावर प्रचंड दुर्गंधी पसरली आणि पोलिसांना तत्काळ बोलावण्यात आलं. पोलिसांनी खोदकाम केल्यावर जे उघड झालं ते कोणाच्या कल्पनेपलीकडचं होतं. विजय चौहान यांचा मृतदेह त्याच घरात जमिनीखाली गाडलेला होता. पोलीस तपासात धक्कादायक सत्य समोर आलं. कोमल आणि शेजारी राहणारा मोनू शर्मा यांचं विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. विजय त्यांच्यात अडसर ठरत होता, म्हणून त्यांनी ठरवलं विजयचा कायमचा अंत करायचा. त्या रात्री विजयची हत्या केली आणि त्याचा मृतदेह घरातच गाडून वर टाइल्स बसवल्या. खून झाल्यानंतर कोमल आणि मोनू दोघंही फरार झाले. पेल्हार पोलीस दोघांचा कसून शोध घेत आहेत. तपास सुरू आहे. पण एक गोष्ट स्पष्ट झालीये, जेव्हा प्रेमात निष्ठा मरते तेव्हा माणुसकीही गाडली जाते. अशाच सत्य घटनांच्या मागचं गुपित उलगडण्यासाठी आजच गुपित सत्यला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मानवतेच्या सावलीत लपलेली खरी कहाणी जाणून घ्या. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा घटनांना आळा घालायचा असेल तर समाजाने काय करायला हवं?